खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी Walmik Karad हा पुण्यामध्ये सरेंडर झाला. त्यानंतर त्याला केज कोर्टात आणलं गेलं. केज कोर्टानं पंधरा दिवसाची सी आय डीची कस्टडी दिली आहे. कस्टडीनंतर बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये त्या लॉकअपमध्ये त्याला ठेवण्यात आलेला आहे. आज दिवसभर त्याची सी आय डीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून चौकशी झाली, कसून चौकशी झाली आणि या चौकशीमध्ये गेली अकरा ते बारा दिवस तो कुठे होता याचं उत्तर मिळालेलं आहे. Walmik Karad याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो वेगवेगळ्या ठिकाणी गेला होता. पुण्यामध्ये काही दिवसापूर्वी तो ट्रेस झाला होता, त्याचं लोकेशन मिळालं होतं. मात्र त्यानंतर तो कुठे गेला हे काही कुणाला कळायला तयार नव्हतं, कारण सी आय डीची अनेक वेगवेगळी पथकं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तपास करत होते. पण तो सी आय डीची टीम असेल किंवा त्यांची पथकं असतील किंवा पोलीस असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या पोलीस ठाण्यालासुद्धा सी आय डीने माहिती दिली होती, त्या कुणालाही तो सापडत नव्हता. मग गेला कुठं असा एक प्रश्न उपस्थित झाला होता. आज मात्र या तपासामध्ये तो नेमकं गेला होता कुठं हे उघड झालेलं आहे. Walmik Karad हा बीड परळी इथून निघाला. तो सुरुवातीला उज्जैनला गेला. उज्जैनमध्ये त्यांनी दर्शन घेतलं. तो फोटो त्यांनी आपल्या फेसबुकवर टाकला होता. त्यानंतर तो उज्जैनला आहे इतकीच माहिती होती. मग पुढे कुठे गेला तर तिथून तो कर्नाटकात गेला. कर्नाटकात काही दिवस राहिल्यानंतर तो गोव्याला गेला. गोव्यातून तो पुण्याला आला आणि अखेर त्यांनी स्वतःला सरेंडर पुण्यामध्ये सी आय डीच्या ऑफिसमध्ये केलं. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडला होता की याच्यामागे नेमकं कोण आहे, पोलीस का वाल्मिक कराडला पकडत नाहीत. पण अनेक ठिकाणी पोलीस तपास यंत्रणा गुंगारा देऊन तो उज्जैन म्हणजे मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा राज्य आणि पुन्हा महाराष्ट्रात येऊन तो स्वतःला एस I C I डीकडे स्वाधीन केलेला आहे.